गंपी.
आल्या कुठे आहे?
ठीक आहे,
बघा
त्याला बोलव पुन्हा. पुन्हा खाईल शिव्या धडाभर.
हा
काय आहे तो जरा घ्यावा की त्याला थोडा. त्याला सांगितलेलं तर काय कळत नाही.
हाय मित्रांनो, आता आम्ही आलो ऑक्सिजन पार्क. बघा तिकडं, दाखव की तिकडं जरा.
थांब, जायचंय मध्ये, थांब.
नाही, लय लांब आहे इथं.
गाडी घेऊन काय गरज आहे इकडे यायची? त्याला गाडीवर फिरायला लागलाय. गाडी कुठं लावायची तिथं, कुठं सोडायची गाडी?
त्याच्यात मला आवाज पुन्हा गाडी तू वळवी. मी
आपण गाडी इथं कुठं सोडायची गाडी? आपल्याला जायचंय मध्ये.
लावली की गाडी.
कुठं लावली?
चला.
किती पैसे घेते?
ए बोला.
ए चला.
चप्पल घाल.
इकडं सोड. अरे त्याला बाटली त्याच्या ते खेळत नाचत आहे.
साईट लावा, साईट लावा.
घेऊ द्या.
हे घ्या चल.
आई काय कोणतं पार्किंग म्हणते त्याला?
ए कोण सांगा.
राजमाताची ऑक्सिजन पार्क मी सांगितलं
बोल.
हा
मला किती.
हे ऑक्सिजन पार्किंगला आला बघायला, भेटायला सगळ्याला.
हा, तिथं सगळ्या गाड्या पार्किंग करायच्या आपल्याला.
हा. अगं मग तुम्ही मध्ये जावा की मला आडा दिला.
पार्क मध्ये जा आम्हाला सांगायचं की काहीतरी म्हणायचं.
बघा की.
आम्ही ऑक्सिजन पार्कला येण्याचं कारण म्हणजे की नाना.
ए
आमच्या राजकारणात कुठं होतं हे असलं पार्किंग आणि बघायला.
बघा की आम्हाला कळत आहे का काय?
करा करा विषय.
हा
अरे काम बघा जरा एकीकडे यंत्रेवाणी बघा जाऊ नका.
निघेल ना बुवा.
पुन्हा नाही बोलायल्यावर त्याचं तोंड बघ ते करतो.
असतंय सगळं.
यांना कुठं कळत आहे लेकरायला?
लाईव्ह आहे.
गर्दी झालेली आहे रोडवर. हो पटकन आपल्याला रोड
गर्दी आहे गाड्याला.
जाऊ द्या मग, मला जाऊ द्या.
करावं लागतंय ना. ए उरका उरका लवकर.
काल नातीच्या लग्नाला आला होता.
हा
मग नातीच्या लग्नाला आला, मग इथं आला लेकी जवळ.
ए तिकडे बघ.
आता मुक्काम आहे आणि इथं मग जाऊन यावं म्हणलं.
ए तिकडे
जरा मालक आणले होते, नाना आणले होते तुमचे ऑक्सिजन पार्किंग बघायला आला आम्ही. बळच आणलंय, 25 वर्षापूर्वी आणलंय. नानाला कुणाला भेटा यायचं असलं तर बघा, इथं चान्स आहे तुम्हाला.
आणि तुम्हाला किती
आम्ही इथं घेतले म्हणा.
हा, बोला तुम्ही इथं आलोय म्हणावं.
हा, या बघायला या, कुणाला यायचं तर चुके का नाही साला बघायला यायचं तर या.
हाताने हाताने करा
नमस्कार मित्रांनो,
हा.
डबल.
मनीषाताई आणि प्रदीप भाऊ हे दोघं पण आम्हाला इथे भेटले आणि त्यांची छोटीशी मुलगी ऑक्सिजन पार्कच्या बाहेर थोडं भेटले.
कुणाला बघायला यायचं असेल तर इथं पार्किंग मध्ये या. पार्किंगच म्हणतात का?
व्हिडिओ नका घेऊ, व्हिडिओ नका घेऊ.
तर खूप
हा,
धन्यवाद.
ऐका की
हे आम्हाला भेटाय आले, आम्हाला वाटायला भेटले, आम्हाला भेटून चांगलं वाटलं, खूप आनंद वाटला आम्हाला आमच्या फॅन भेटाय आल्यामुळं.
ऑक्सिजन पार्क.
ते मोबाईल
चला चला.
फोटो घ्या पण व्हिडिओ नका घेऊ.
काय घेतो नाही?
फोटो घेतले नाही, नाही व्हिडिओ नका घेऊ.
बर का ते टाकतात ना.
डायरेक्ट तुम्ही आता लाईव्ह सध्या हो का? सगळे लोक तुम्हाला बघायला हाय का रे एकदा?
लग्नाला आला बरं का मंडळीनो, आम्ही सगळेजण आमची सगळी घर फॅमिली आली आहे. हा दादा आमच्या घर राखाय राहत असते, ते नानाला सध्या बळच गाडीत उचलून टाकलं.
आता काय तो ऑक्सिजन पार्क, ऑक्सिजन पार्क.
गंगा म्हणा ती मग गंगा. आणि जानूची मम्मी ही आहे. आणि ते पप्पा,
यांना मी दररोज सकाळी बघतो.
ते पप्पा आहेत.
आम्ही यांच्याकडे काय माहिती घ्यायचो, आमचं काय यांचं काय म्हणजे.
बर बर, माझ्या चार मुली आहेत इथं.
बाबा
भाऊ सगळे आहेत माझे.
ए चला चल, ए चला.
चला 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 चला, आता हातात फिरवून आणतो एकदा सगळ्याला.
अरे बघा मागे गाड्या गाड्या आल्या. ए आड्या साईडला
किक्की आले किक्की.
आता डायरेक्ट तिथं घ्यायचंय.
अरे फिरवून आणतो सगळ्यांना.
अग मध्ये मध्ये चला का?
गाड्या चला आता, चला चला चला, फिरवून आणू, बघून आणू कसं वाटत पुण्या बघा.
चला चला चला. माहिती का मोठी रेल्वेत घुमायला येतं या.
कारण की नाना लय दिवसाला आलेले आहेत पुण्यामध्ये.
ए धर.
नानाला फिरवाय आणलंय पुण्याला. बघा आता इथे नाना कसं वाटतंय बघा इथं, कसं वाटतंय बघा आता नाना इथे छान छान. नाना कसं वाटायला तुम्हाला मनीषा
चला
बघायला कधी जायचं राहिलेलं. चला चला पुढे चला.
लांब जायचंय पुढे.
चला लवकर.
आता मला खवा यावं.
चला
ऑक्सिजन पार्किंग येत आहे खोटा, आनंद पार्किंग येत आहे कुठं.
बघायसारखं आहे बघा, बघायसारखं हाय.
हा
उसा इथून.
हा चला
मध्ये कुठे घुसायला?
चला इथून घुसा.
पुढून चला, पुढून चला, पुढून लय जागा ब्रँड.
ए सायकल हात लावा बघा.
ए अगं चला पुन्हा महागारी आल्यावर घ्या येईल.
चला रे बाबा नो चला.
हा मग
नुसता डोकं खायला लागले तर
चल माघारी आता.
का ग
चला मग गेला नाही तर.
हार काय काय झाले मग तुला?
आई आई ते बघ लाईटी पाणी पाणी.
अगो
उड्या मारतोय. आता काही खरं नाही.
चला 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 मग चला.
हम्म.
आवला आवला.
आणि मध्ये गेल्याशिवाय
नाना नाना राहिले तिकडं.
पळतो
सगळे घरच्या एकीकडे, नाना त्यांचा नातू एकीकडे.
हॅलो हॅलो, हा बोला की अण्णा. हा बरं आहे आता. हा हा, गेल ना.
इथं खरी मजा असते या.
काय?
तुमची आई एकच नंबर आहे. आशाला लढाकत.
बघतोय माघारी फिरून फिरून ही माकड डोक. मग घ्या म्हणतोय अजून घ्या.
आतुला घ्यायला लाव, आतुला म्हणाव घे. काल बा गण्याला बघून नाचत होता वरी खाली.
हा लडकत.
असं करा असं. बघ्या.
नाही, ते त्याच्या आजच्या दोन होत्या.
चल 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 चल. असा इकडून यायचं, तिकडून निघायचं.
काय वास यायला पाहिजे पाण्याचा बघ मामी.
कसला आलाय?
वास यायला पाण्याचा माशा असल्या. लेकरं खेळायला त्यात.
काय काय म्हणला?
काही मुखाचं पाणी आहे कल्लोड कल्लोड आता अंगुठा करून घ्यायला घेत.
हम्म.
चला चला.
फोटो काढून घ्या.
असं छकुली म्हणजे असं करायचं. छकुलीला सकाळी म्हणलं असं करा की छकुली आम्हाला बघता सुतातला नसताना असं करीत.
या इकडे, इकडे या.
बहाणा सिंदूर.
साडी चप्पल घातलेली रागिनी म्हणते मला लय रडू यायलंय मामी असं बघ मला असं.
अरे बघा हे काय हा बा.
बघा मला.
अगं किती खूप वाटायलंय.
हा?
चाल येऊ वाटेना
पाण्यावर बसवा मध्ये तुला.
चला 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 येऊ वाटेना.
बघायचं बोळापाशी बघायचं बोळापाशी काय ती वर
जानो जानो, त्याच्यावर असं पाय ठेवू दाबून, पाणी येते का बाहेर बघ.
जानू जानू बोल नाही तर खातील रट्टे पुन्हा.
रट्टा रट रप्पा रप रट्ट्या खाती मग. गजा जा, त्याच्यावर पाय ठेव असं त्या पाईपावर.
म्हणजे ते लोकांचा
नाही कोण ओरडत, जा मी आहे की. तुम्हाला चाललंय हे नाही जा, ठेव, व्हिडिओ काढतो. येते येते आता बघ.
जानू
आता एकदा तुझ्या बघ आलं बघ.
घ्यायचं
जा ठेव पाय त्याच्यावर.
कुठे रे?
हा बघ, ठेव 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 पाय, ठेव ठेव पाय दाबून जर पाणी जेवायचं नाही.
काय झालं रे?
बस बस, जागून बस जा त्याच्यावर जाऊन. जा पाय ठेव.
जानू कुठे जानू जायचं नाही तिथं
जावा आंघोळ करून घ्या. जाय मुखाचं पाणी सुटले, आंघोळ करून घ्या लगेच. आंबाबाईचं दर्शन करायचं मग.
पडायचं हाय वय ना.
मामा कुठे गेले? अरे रे मामा. लावलेली माया आशाला खूप गुन्हे आहे, हात दुखतो तरी किती काम करते. अगं बाबा. जानू पण एक नंबर, सगळीच फॅमिली गोड आहे आणि दोघे भाऊ एकत्र. अरे बाबा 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 बाबा, आमच्या आयडिया आमच्यावर. जा जा गजू, गजू जा होई वापस. दोन्ही याच्यावर पाय ठेव, दोन्ही याच्यावर.
फिर.
जा जानू पाय ठेव.
ए पडताल रे, सारं भिजलं येडे आता. ए जानू पडशील, चल.
तिकडे आहे सोबत, आहे सोबत.
भिजली का तुम्हाला हे? ए भिजलं का बाबा?
हो हो हो, चांगला माझा बारका भाऊ आहे.
हा हा.
ए बकेट आणून देतो अगोदर.